नमस्कार मित्रांनो, आपण सगळे कशा आहात? आपला सगळ्यांचं पुन्हा स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहे निसर्गरम्य वातावरणात आणि गडकोटामध्ये. किल्ला आहे सज्जनगड आणि इथलं आनंदमय वातावरण मी तुम्हाला काय सांगू, या आणि अनुभव घ्या. शहराच्या धावपळीच्या जीवनामधून काही क्षण या निसर्गातील आनंदरम्य वातावरणात वा वा वा, शांत विश्रांती आणि फक्त आनंद. ही शांती व प्रसन्नता फक्त आपण या निसर्गरम्य वातावरणातच अनुभवू शकतो. तर या मित्रांनो, आनंद घ्या. समर्थ प्रतिमा, श्री राम प्रतिमा, श्री समर्थ चांदीची प्रतिमा, छत्रपती आणि समर्थांचा वार्तालाप आणि हा श्री सज्जनगड दुर्गकोट, हा सज्जनगडचा मुख्य प्रवेशद्वार. मित्रांनो, असा होता आपला आज सातारा ते सज्जनगडचा प्रवास. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडत आवडला असेल. आणि अनुभूती सांगायचं काय तर साखरेची चव सांगता येत नाही, साखर खाल्ल्याशिवाय ती कशी आहे हे फक्त वर्णन करू शकतो, त्याची अनुभूती काय आहे हे सांगता येत नाही जिथपर्यंत आपण साखर खात नाही. तसंच हे जे महाराजांचे गडकोट आहे किंवा हे जे समाधीस्थळ आहे सज्जनगड समर्थांचं, इथे पण जे आत्मिक शांतीचा अनुभव आपण करू केव्हा शकतो जेव्हा आपण प्रत्यक्ष येऊ. तुम्ही व्हिडिओ पाहत आहे, पण माझी सगळ्यांना आग्रहाची विनंती की तुम्ही एकदा इथे या आणि प्रत्यक्ष या पावनभूमीमध्ये जी शांतता आहे त्याला अनुभवा. आणि असाच व्हिडिओ कसा लागला वाटला तर मला सांगा आणि अशाच चांगल्या व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ, जय जिजाऊ, जय शिवराय.